आज आम्ही आणले मार्केटमधून कोलंबी आणि बांगडे. तर आज बांगड्याचं काय बनवणार आहेस तू?
सार बांगड्याचं तिखट.
बांगड्याचा तिकला आणि फ्राय पण करणार आहेस ना?
हा फ्राय.
थोडे फ्राय पण करणार. आणि बा कोलंबीचं काय करणार?
कोलंबी रस्सा असा घट्ट कोलंबी.
कोलंबी ग्रेव्ही टाईपमध्ये करणार, ते तुम्हाला दाखवतो नंतर. तर आज आम्ही आता मार्केटमधून आणलेला आहे बांगडे आणि कोलंबी. तर साफ करायची प्रक्रिया दाखवतो कशी साफ करायची ते. साफ कर गो. अशा तऱ्हेने बघा, हे असे कापून घ्यायचेत.
हम्म.
बघा बघा.
अंडा.
अच्छा, अंड्याचा बांगडा आहे, अंडेवाला बांगडा आहे.
हम्म.
तर असे त्याचे डोके बिके काढून घ्यायचे आणि असे बघ असे तर का कापून साफ करून घ्यायचे.
काढायचं. अं, ते अंडा.
आम्ही मोठेत म्हणून आम्ही एवढे तुकडे केले त्याचे.
हे अंडा.
आता साफ करून झाले की तुम्हाला परत एकदा दाखवतो. बांगडे मोठे होते एक नंबर.
हे ते.
अशा तऱ्हेने आता घेत आहोत आम्ही मसाला, हा तिखट मसाला.
हम्म.
आता टा लापत बसू नको. तिखट मसाला चवीनुसार, हळद,
धना पावडर.
धना पावडर, एवढा बदल बाकी चिक याचा मसाला टाक ना, गरम मसाला थोडासा. आणि हे आहे आबोळ, आपलं कोकमाचं गावचं आबोळ आहे मालवण टाईपमध्ये. जरा गरम मसाला पावडर टाक. आणि हे आम्ही तिखल्यासाठी ठेवले साईडला आणि हे ठेवलेत फ्रायसाठी. आता फ्रायसाठी हा मसाला बनतोय. आणि त्याच्या बांगड्यामध्ये होती अंडी, बघा अंड्याचे बांगडे होते.
गरम मसाला.
थोडा गरम मसाला टाकलाय, मीठ टाक चवीनुसार मीठ, आणि हे सगळं मिश्रण करून घ्यायचं. हा थोडासा हिंग टाकलेला आहे बघा, हा थोडासा हिंग, म्हणजे थोडा स्मेल येत नाही मच्छीला.
हिंग.
आणि हे काय, आलं लसूण पेस्ट.
पेस्ट.
पेस्ट म्हणजे सांगायची आलं लसूण पेस्ट म्हणून.
हम्म.
हां ठीक आहे. अशा तऱ्हेने मिश्रण करून घ्यायचे. आता मिश्रण करून हे त्याला लावायचं आहे. अशा तऱ्हेने बघा असं गार्निश करून घ्यायचं व्यवस्थित, त्याला मीठ मसाला लावून व्यवस्थित घ्यायचा. ते आता मिश्रण केलेलं ते आता बांगड्याला ते लावत आहे. आणि हे बांगड्याचं हे असं लावून अर्धा तास ठेवायचं. अर्धा तास मुरत ठेवला ना तर ते चांगलं मसाला लागतो. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर ते फ्राय करायचे. हे बघा, हे आता आम्ही मिक्सर केलेलं ते लावून झालेलं आहे. थोडीशी साईडला करून ठेवू.
हम्म.
हे बघा,
ही अंडी,
अशा तऱ्हेने हे मीठ मीठ मसाला लावून व्यवस्थित आता अर्धा तास मुरत ठेवायचे आहेत, नंतर ते फ्राय करायचे. अशा तऱ्हेने आता आम्ही करत आहोत बांगडा फ्राय. हे बघा, असं पीठ लावून ठेवलं आहे. पीठ, रवा, तांदळाचं पीठ ना, रवा, थोडा मसाला, मीठ तर आहे त्याच्यामध्ये, चवीला थोडंसं मीठ टाकायचं आणि असं लावून झालं की आता ते म्हणून बांगडे कमी का बाबा, बांगडे कमी खातात आमच्याकडे, म्हणून आम्ही कमी आणलेत. एक कोलंबी खातो, एक बांगडे खातो, असं काय चाललेलं आहे. तर आता हे लावून झालं आहे मसाला, आता टाकतो आम्ही फ्राय करायला. हे आहे बांगडा फ्राय. त्याचं तेल टाक, ते नंतर टाक, ते लावून नंतर टाक, ते नंतर टाक, तेल टाक जरा, साईडला टाक. अशा तऱ्हेने बांगडा फ्राय आपला चालू आहे. बांगडा फ्राय झाला की तुम्हाला सांगतो. बांगडे परतून झालेले आहेत बघा, तो पण परत हा हा आता एक वेळ पलटी मारलेली आहे, परत एक वेळ आणखी पलटी मारायची की बांगडा फ्राय आपली तयार. अशा तऱ्हेने मालवणी टिकलं, मालवणी बांगड्याचं सार. त्यासाठी घेतलेली आम्ही सुकी मिरची, बेडगी मिरची, धने आणि थोडीशी बडीशेप याच्यामध्ये, आणि दोन त्रिफळ टाकले. त्रिफळ असतात गावची टेस्टसाठी, थोडा फ्लेवर चांगला येतो. आणि हे आहे ओलं खोबरं, थोडा कांदा, हळद आणि लसूण. हे वाटप वाटप करून घ्यायचं. वाटप करून तुम्हाला दाखवतो नंतर.
टोमॅटो.
टोमॅटो अजून कापायचा आहे, अजून काय टाकायचं तेवढंच ना. मग हे सगळं एकत्र मिश्रण करून वाटण करून घ्यायचं. हे बघा, आता हे टाकलं आम्ही म बांगड्याचं सार, त्याच्यामध्ये टाकले लसूण, हिरवी मिरची, थोडा कढीपत्ता आणि हा आता हे वाटण वाटलेलं बघा, हे टाकलं वाटण. मला दाखवलं ना मगाशी मसाला, दोन मिनटं झाकण लावतो. तो मसाल्याचं लावलेलं वाटण आहे, हिरवं वाटण. बस झालं, काढ. हे बघा, आता असं फोडणी दिली आहे. जरा परत जरा व्यवस्थित असं चांगलं भाजून घ्यायचं.
आणि जरा परतून दोन मिनटं जरा गॅस फास्ट कर. असं झालं कड थोडं साधारण आला, जरा परत ढवळ ढवळ जरा ढवळ ढवळ असं जरा मसाला भाजून घ्यायचा, फ्राय करून बघा. हिरवा मसाला, खोबरं, टमाटा, लसूण, आलं आणि थोडी कोथिंबीर टाकले आणि कोथिंबीर ही थोडी वरणं टाकायची. कड आलं की आतमध्ये बांगडे टाकणार. आता कड आला आहे बघा साराला. आता चवीनुसार मीठ मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर कोकमं टाक, कोकमं टाकायची आंबट आंबटपणासाठी. आणि त्याच्यानंतर ह्या बांगडा टाकायचा. आता म्हणजे मीठ मसाला लावून ठेवला होता बांगडा, तो आता बांगडा टाकायचा आतमध्ये. हे बघा आता हे बांगड्याचं तिकलं, बांगड्याचं सार. जरा ढवळ, जरा एक जरासं ढवळ असं, हां बस. आता दहा पंधरा मिनिटांनी कड आला की तुम्हाला परत दाखवतो उतरून उतरल्यावर बा बांगड्याचं कालवण, बांगड्याचं सार, बांगड्याचं तिकलं. हे आपलं झालं आहे आता बांगड्याचं सार तिकलं. टाक जरा कोथिंबीर टाक. आता झाली, वरून टाकली थोडीशी कोथिंबीर चिरलेली. ओके, मग नंतर तुम्हाला दाखवतो प्लेटमध्ये काढून सार कसं झालं आहे आपला. धन्यवाद. हा माझा व्हिडिओ जर आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. अशा तऱ्हेने आपलं बांगड्याचं तिकलं आणि हे बांगडा फ्राय पाहू शकता तुम्ही.